मॅडम, तुम्ही संपर्क केला होता आम्हाला. आदिवासी प्रकल्प कार्यालयाची बातमी पाहिली होती आणि बोलायचं असं म्हटलं होतं, तुम्ही काय बोलता?
नमस्कार, मी सविता सदैव मते, आदिवासी कार्यकर्ता. मला आदिवासी सेवक पुरस्कारही भेटला. सामाजिक कार्याचा म्हणजे माझं सामाजिक कार्य चांगल्या प्रतीचं असल्याकारणाने मला आदिवासी सेवक पुरस्कार भेटला. आत्ता मी ही काल आहे ना मॅडमची एक बातमी पाहिली प्रदीप देसाई यांच्या विरोधात. त्यामुळे मग मी तुम्हाला संपर्क केला की ही ज्या मॅडमनी ही तक्रार केलेली आहे अतिशय योग्य आणि राईट आहे आणि याविषयी मला सुद्धा काहीतरी बोलायचं, माझं पण दुखणं तुमच्या पुढे मांडायचं, मीडियाच्या माध्यमातून समाजापुढं आलं पाहिजे, या हेतूने मी तुम्हाला संपर्क केला.
काय नक्की काय दुखणं काय काय?
म्हणजे काय झालेलं आहे सर की आम्ही आहे ना जवळजवळ 8 ते 9 महिने 10/10/24 या तारीखला आम्ही या प्रकल्प अधिकाऱ्याविरुद्ध, म्हणजे हा अधिकारी नवीन नवीन जेव्हा आदिवासी कार्यालयात नियुक्त झाला म्हणून आम्ही त्याला भेटायला गेलो, त्याचं स्वागत करण्याकरता. त्यांनी डायरेक्ट आम्हाला उत्तर दिलं की तुम्ही आदिवासी लोकांना तुमचा वास येतो, तुमच्या राहणीमान चांगले नाही, तुम्ही आमच्यापासून लांब राहा, तुम्हाला आमच्यासारखं बोलण्याचा ॲटिट्यूड नाही किंवा राहण्याची तुमची कपडे बिपडे अशी रचना नाही, असं एकदम त्यांनी गलिच्छ भाषेत त्यांनी बोलणं केलं. आणि आदिवासी स्त्रिया तर म्हणे ह्या फार खालच्या दर्जाच्या असतात. मग हे असं जेव्हा हे त्यांनी ते भाष्य केल्याच्या नंतर आम्ही पोलीस स्टेशनमध्ये तक्रार अर्ज केलं होतं. म्हणजे ही गोष्ट आहे 10/10/24, 2024. याच्यानंतरला आम्ही हा तक्रार अर्ज नुसतंच पोलीस स्टेशनला न देऊन न थांबता मंत्रालयात दिला, आदिवासी मंत्रालयात दिला, उपमुख्यमंत्र्यांना दिला, म्हणजे सगळ्यांनाच आम्ही त्याचा पाठपुरावा केला. जवळजवळ 8 ते 9 महिने आम्ही मंत्रालयाची पाठराखण करत होतो आणि पोलीस स्टेशनला वारंवार जात होतो. परंतु काय कोणी आमची दक्षताही घेतली नाही आणि काहीच घेतले नाही. हे सगळं दुखणं मला आज तुमच्या माध्यमातून हे पुढं आणायचं आहे.
तुमचं इंटेन्शन, तुमचा हेतू काय होता की तिथं कार्यालयात जायचं आहे, त्यांचा सत्कार करायचा आहे, नक्की हेतू काय होता?
त्या कार्यालयात जायचा हेतू असं होतं की चला नवीन अधिकारी आलेले आहे, आपल्यालाही त्यांच्या माध्यमातून नवीन काही योजना भेटतील, आमच्या समाजाला काहीतरी उत्कृष्ट होईल, या हेतूने आता आपल्याला पुरस्कार भेटला त्याचं काहीतरी आपण चीज केलं पाहिजे, या हेतूने मी तिथपर्यंत जात होते की आमच्या समाजाला प्रकल्प कार्यालयामार्फत काहीतरी योजना आल्या पाहिजे, ज्या आताच्या म्हणजे कसं आहे 21व्या शतकाच्या याच्या गरजेनुसार तुम्ही त्या आल्या पाहिजेत. नुसतंच ते जुन्या पद्धतीचे न्या घरघंटी न्या अमकं हे हे न देता आम्हाला काहीतरी नवीन हे पद्धतीचे, म्हणून आज आम्ही त्यांच्यापर्यंत जात होतो. त्यांना भेटण्याकरता म्हटलं चला आपण काहीतरी आपले नवीन मुद्दे मांडता येतील, आपल्याकडे बचत गट आहेत त्यांच्या माध्यमातून काहीतरी करता येईल, म्हणून आम्ही त्यांना नवीन प्रकल्प अधिकारी आला, आम्ही त्यांना आनंद झाला की चला बाबा काहीतरी तो करेल, या भावनेने आम्ही त्याला भेटायला गेलो.
त्यांनी एका मुलाखतीत आज सांगितलं की आदिवासी समाजासाठी मी अहोरात्र काम करणार आहे, मी अजिबात मागे हटणार नाही. नंतर ते असं कसं काय, याला काही तुमच्याकडे काही पुरावा आहे का? असं काही कुठे असं काही बोलते?
नक्कीच. ते म्हणतात ना अहोरात्र काम करणार आहेत, काय काम केले त्यांनी? गेल्या वर्षभरात हा अधिकारी नियुक्त झाले, केवळ आजपर्यंत त्याच्या नुसत्या तक्रारी, नुसत्या तक्रारी. त्यांनी असं ठोस काम केलंय काय? एखादी योजना मंजूर केलेली, रस्त्याला काम टाकलेले किंवा अमुक अमुक ठिकाणी एखादा मेळावा घेऊन आमच्या आदिवासी गरीब लोकांसाठी काहीतरी त्यांनी त्याच्यातून मार्ग काढलेले आहेत, त्यांच्या रेशन कार्ड काढून दिलेले आहेत किंवा जातीचे दाखले काढून दिलेले आहेत किंवा त्यांच्या आरोग्याचे काही मेळावे घेतले आहेत. असं काही एक त्यांनी आजपर्यंत कार्य केलेलं नाही. केवळ हा नुसता भूल थाप्या, केवळ हा हे मंत्रालयापर्यंत आमचे अर्ज गेलेले आहेत. वर्षानुवर्ष आम्ही जवळजवळ 10 आणि 8-10 महिने हेलपाटे मारतोय, तरी सुद्धा आमची दक्षता घेत नाहीये. आणि हा केवळ त्याच्या त्या गोड बोली या वृत्तीवरती आणि त्याच्यामुळं तो सगळ्यांना असं दाखवतो, मी अमकं करतो, ते करतो, पण काही एक करत नाही.
याचा नक्की म्हणण्याचा उद्देश काय की यांनी काहीच करत नाहीत असे 100%?
नक्की नक्की, मी 100% मी सांगू शकते. आज तुम्ही एक वर्षभर ज्या घरामध्ये आपण राहतो त्या घरात आता एखादी स्त्री आपण एखाद्या घरामध्ये आली, निदान झाडून तर काढेल. त्या व्यक्तीने ते काही एक कार्य न करता, तुम्हाला सांगितलं ना, कुठेतरी त्यांनी आमच्या आरोग्य शिबिरं त्यांनी लावली पाहिजे होती. त्यांनी आमच्या कातकरी बांधवांकरता किंवा आमच्या आदिवासी एखादा मेळावा घेऊन तिथे काहीतरी आमच्या प्रगतीच्या दिशेने त्यांनी काहीतरी आम्हाला तिथे ठोस कार्यक्रम घेतला पाहिजे होता. कुठल्या योजना देत तर नाहीच, नुसत्या ह्या कागदावरती. आज तुम्हाला एक गंमत सांगते तुम्हाला, मला वाटतं हे 2023 24, 24-25, 24-25मध्ये काही टेंडर आले. मग आपल्या आता मला वाटतं 2 महिने झाले असतील. हां, एक मंडप डेकोरेशन या पद्धतीचा एक टेंडर घ्यायचे होते. ते टेंडर आणि नाश्ता भोजन हे देण्यासाठी एक 2 टेंडर. हे टेंडर त्यांनी कागदपत्री सर्व पद्धतीने सगळं ॲग्री करून घेतलं. आम्ही डिपॉझिट भरलं, अनेक संस्थेने भरलं. बरं, तुला आम्हाला कुणालाच काम द्यायचं नाही आहे तर आमचे डिपॉझिट अडकून ठेवायचे काहीच कारण नाही. जर तू पण 1 तारीखला टेंडर भरायची आम्हाला तारीख देतो, 10 तारीखला तू ओपन करणार होता, ते ओपनही करत नाही. मग 30 तारीख सांगितलं जाते, म्हणजे 30 तारीख अख्खा महिना आमचा त्याच्यात जातो, पण तो ते अजूनपर्यंत त्यांनी ते ओपन केलेले नाही. आमचे डिपॉझिट त्यांनी तसेच दडपून ठेवलेले आहेत, दाबून ठेवलेले आहेत. मग याचा अर्थ काय होतो, हा कामच करायचं नाही. याला फक्त कागदपत्रे याला दाखवायचं की मी याव करू शकतो, त्याव करू शकतो, टेंडर काढू शकतो, या आदिवासी समाजाची प्रगती करू शकतो. काही एक करत नाही. आज जवळजवळ 4-6 महिने झाला आम्ही नुसतं ते टेंडर आणि योजना यांची कागदपत्र रंगवते. आज आमचा आदिवासी बांधव हा डोंगर दऱ्यातला माणूस तिथपर्यंत येतोय, 10 वेळा येतोय, त्याचे अनेक प्रकारचे कागदपत्र तिथे त्यांनी घेतो, नाही असं नाही आहे, पण कुठल्याही प्रकारची एकही योजना आलेली नाही. फक्त ही कागदपत्रे लिखित आहे, हे फक्त दाखवण्यापुरतं आहे.
मॅडम, आपण जे बोलता त्याच्यावरती आम्ही जे प्रकल्प अधिकारी आहेत प्रदीप देसाई त्यांच्याशी पण बोलणार आहोतच. जर यदाकदाचित त्यांनी अशा काही योजना केल्या असं दाखवलं तर मग आपलं काय म्हणणं असेल?
नक्कीच नक्कीच. टाकून द्यावं त्यांनी. माझं तर स्पष्ट आणि हे मत आहे की त्यांनी काय काम केलं एक वर्षभरात दाखवून द्यावं. नुसतं कागद नाचू नको म्हणावं. वास्तविक आम्ही जेवण स्वयंपाक केलाय तर ते स्वयंपाक आम्हाला दाखव. नुसता तुम्ही रिकामी भांडी दाखवायची आणि म्हणायचं स्वयंपाक केला हे दाखवू नको. हे कागद दाखवून आम्हाला बोलू म्हणजे काय म्हणतात भूल थापायला आम्हाला दाखवू नको. प्रत्यक्ष हे काम केलंय, रस्त्याचं काम केलं तर दाखव ना, हा रस्ता केला नाही. तिथे आरोग्य शिबिर घेतले तर दाखव तिथे आरोग्य शिबिर घेतलेले. आम्ही नक्कीच आम्हाला आनंद वाटेल की निदान आमचं काम नाही तर परंतु आमच्या काही बांधवांचं काम करतोय, नक्कीच आम्हाला आनंद वाटेल. परंतु याचं असं काही नाही. आज नुसतं ही टेंडरच नाही आहेत, तर अशा अनेक योजना आहेत ज्या आमच्या आदिवासी लोकांकरता, त्यांच्या प्रगतीकरता, त्यांच्या उन्नतीकरता शासन राबवतं. परंतु त्या ह्या सगळ्या योजना फक्त कागदावरती आहेत, वास्तव्यात काही नाही.
मॅडम, मगाशी तुम्ही सांगितलं की योजनांसंदर्भात सांगितलं, त्यानंतर तुम्ही तक्रार दिली असं मगाशी म्हटला, बरोबर आहे?
नक्की. हां, हो.
मग तक्रार दिली असं म्हटलं तर तुमची तक्रारची दखल घेतली नाही आणि आमची बातमी पाहिल्यानंतर त्या मॅडमची तक्रार घेतली असं तुम्ही म्हणतात आणि तुम्ही संपर्क साधलेला आहे.
हां हां.
मग मॅडमची तक्रार घेतली जाते, तुमची तक्रार घेतली जात नाहीये. म्हणजे तुमच्या तक्रारीमध्ये काही तथ्य होतं का नक्की की नव्हतं?
नाही, नक्कीच होतं, नक्कीच होतं. परंतु काय झालं आता बघायला गेलं तर आम्हाला त्यांच्याकडे एजंट आहे, रामदास निर्मळ सारखे असे अनेक एजंट रोज घरी येतात, रोज धमक्या द्यायच्या, हां, तू हे करू नको, ते करू नको, याच्याबरोबर बोलू नको. त्याच्या स्वतः प्रकल्प अधिकारी सुद्धा मला सांगतो की तू या माणसाबरोबर का बोलते, त्या माणसाबरोबर का बोलते. म्हणजे यांचा काय राईट आहे मला बोलण्याचा? यांची काय मला तर या सगळ्या भीतीने या दडपणाने आम्ही घाबरून आहे ना गप्प बसायची वेळ येते आम्हाला.
त्यांनी तुम्ही गंभीर आरोप केला आहे की ते तुम्हाला धमकी देत आहे. अशी धमकी अगोदर तुम्हाला किती वेळा दिली आहे?
अहो, सारखं सतत धमकीच्या याच्या दडपणाखाली तर आम्ही आज मागे बसलोय, गप्प बसलोय आणि केवळ ह्या महिलेची बातमी घेतली म्हणून आज इथपर्यंत आलोय. तुम्हाला कॉन्टॅक्ट केलं तर त्याचं कारणच आहे की तिला न्याय मिळू शकतो तर आम्हाला का नाही. परंतु आम्ही याच्या भीतीला घाबरून, याच्या दहशतीला घाबरून, याची माणसं रात्री येतात, दिवसा येतात, झोपेतून उठत नाही तर याची माणसं आमच्या दारात उभी असतात. हा, कंटाळून गेलो. बरं, तुम्हाला असं माझं जर खोटं वाटत असेल तर माझ्या घरी विचारा, आमच्या गावातल्या लोकांना विचारा की यांची माणसं येतात की नाही. एक बचत गटाला मागच्या पंचवार्षिक याच्या 2-4 वर्षापूर्वी जुन्या अधिकाऱ्यांनी बचत गटासाठी एक मशीन मंजूर केली होती, प्रिंटिंग प्रेस म्हणून. याचा काय राईट आहे? आज 5 वर्षापूर्वी दिलेल्या गोष्टी ते आता त्याने उकरून काढायचं आणि आता तपास लावायचं. 4-4 वेळा त्या मशीन तपासायला तुझी माणसं येतात का येतात?
काय येतात मला हे म्हणायचं. आणि तेच बचत गटाला काय येतात, अख्ख्या पुणे जिल्ह्याच्या अनेक बचत गटांना त्या मशनी भेटल्या, तिथे काय जात नाहीये, कारण त्या बचत गटात मते मॅडम नाही. या बचत गटात मते मॅडम आहे म्हणून त्या बचत गटाची तुम्ही हॅरेसमेंट करायची आहे का? परत तिची करता तर करता, बचत गटाची करता. आणि जे कर्मचारी येतात त्यांना फक्त तेच काम आहे का की फक्त जा मते मॅडमची फक्त इन्क्वायरी करा? म्हणजे तुम्ही फक्त आमच्या जीवावरती हे कर्मचाऱ्यांचा फुकट पगार काढायचा आणि नुसतं तुमच्या मनमानी कारभार करायचा का? हेच सिद्ध होतं.
म्हणजे नक्की तुम्हाला म्हणायचं काय?
म्हणजे हा व्यक्ती जो आहे हा केवळ स्वतःपुरतं जगणारा माणूस आहे. यांनी आहे ना स्वतःचे खिसे भरायचे आणि काय करतो त्याचं त्यालाच माहिती. दुसरा किती चांगला माणूस असला तर त्याच्या पायाखालीच दबला गेला पाहिजे. ही त्याची इतकी घाणेरडी आणि नीच वृत्तीचा माणूस आहे. त्याची बायको सुद्धा त्याला आहे ना भीक घालत नाही.
मॅडम,
त्याची बायको म्हणजे हा माझा नवरा आहे ना एक नंबरचा नालायक माणूस आहे.
हे तुम्ही कसं बोलू शकता असं?
त्याच्या बायकोचं मी बोलणं ऐकलेलं.
कुठे ऐकलं आपण हे बोलणं?
मी फोन केला होता एकदा त्यांच्या घरी, का हे काय तुझ्या नवऱ्याला नीट सांग म्हणून. ती म्हणजे तो मुळातच नालायक आहे, मी काय करू, मीच वैतागली.
हे तुमचं बोलणं केव्हा झालं?
हे आता ज्या वेळेस मी जवळजवळ एक 7-8 महिन्यापूर्वी मी अर्ज दिला होता पोलीस स्टेशन. त्याच्यानंतरला मी कंटाळून कंटाळून हा माणसं पाठवायचा, धमकी द्यायचा, अमकं करायचा, मी कंटाळून त्याच्या घरी फोन लावला. असं एकाला एकाला विचारलं तर तो म्हणे तुम्ही त्यांच्या मंडळींना फोन लावा, मी नंबर देतो. नंबर घेतला, मी बोलले त्यांच्यावर. तेव्हा त्याची बायको स्वतः मला म्हटली, मी माझ्या नवऱ्याला कंटाळले, हा माणूस होण्याचे राक्षसी वृत्तीचा माणूस आहे म्हणे. मग अजून काय म्हणाय, अजून काय पाहिजे, अजून काय त्यांना विचारायचं?
एकंदरीतच आपण जे गंभीर आरोप करताय, हे देसाई साहेबांवरती आपण जे गंभीर आरोप करताय, त्यावर आपल्यावरती तक्रार पण दाखल होऊ शकते, आपल्यावरती गुन्हा दाखल होऊ शकतो.
हां हां हां, मान्य आहे ना मग. मी असं जर हे जर करत असते तर मी आज तुम्हाला स्वतःहून मीडियापुढे आले नसते आणि हा प्रश्न माझा मांडला नसता. हा हा मुळातच राक्षस आहे. हा याला या माणसाच्या जन्माला आला हेच मोठं दुर्भाग्य आहे. हा, आणि हा एवढं करून सुद्धा आज तुम्हाला सांगते, एक आमच्या संस्थेने आहे ना पेस्ट कंट्रोलची आम्हाला ही अतिशय फसवणूक केलेली कामं दिले. हे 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 पत्र आहे माझ्याकडे. त्यांनी मला सांगितलं की तुम्हाला कुठल्या आमचा आदेश नाही, काय नाही आहे, पण ह्या शाळेने पत्र दिलेलं आहे ना, मी काम केलेलं तुमच्याकडे. हा,
म्हणजे नक्की काय प्रकरण काय?
मला त्यांनी आहे ना केवळ शाळेंवरती वसतिगृहावरती काही वसतिगृह दिले, काही शाळा दिल्या, यांच्यावरती जाऊन तुम्ही पेस्ट कंट्रोलची कामं करा. मी म्हटलं मला आदेश नाही, मी कसं काय काम करायचं? नाही म्हणे काय हरकत नाही म्हणे, आम्ही आहेत ना म्हणे जबाबदार, तुला बिल काढून दिलं म्हणजे मतलब बस, तुला कुठेतरी कुठेतरी आम्ही तुला म्हणजे उभं करतो.
4-2 रुपये मिळवून देण्याचा तुला हे करतो. मी कर्ज काढलं, त्या त्या शाळांवरती जाऊन काम केले. परंतु त्यावेळेस नंतर बिल काढायच्या वेळेस मी ज्या ज्या वेळेस त्या शाळांना म्हटलं माझं बिलं तयार करून तुम्ही ऑफिसला पाठवा, बिलं मिळून जातील. ह्या अधिकाऱ्यांनी त्यांना ताकीद दिली की हिची बिलंसुद्धा तुम्ही तयार करायची नाही. चुकून एका आधी म्हणजे मुख्याध्यापकाने त्याच्या अगोदरच बिल तयार करून ऑफिसला सादर केलं होतं आणि मला सुद्धा दिलं त्यांनी की ह्या ह्या पद्धतीने. आणि हा माणूस म्हणतो तू कामच केलं नाही. मग इतकं जर तुम्ही आमच्या आदिवासींना फसवणूक करून जर तुम्ही तुमची पोटं भरण्याकरता किंवा तुम्हाला तिची बिलं काढून घेतलीत की काय केले हे नाही सांगू शकत, परंतु आजपर्यंत मला असं त्याचं हे होतं की मी केलेले कामं हे त्यांनी नुसतंच मला गोड बोलून फसवणूक करून बाजूला ठेवले आणि त्याची बिलं काढून याने खाऊन घेतली. मग मी आता काय करायचं? मी एक योगायोगाने मला हा एक आदेश मिळालेला आहे की हे माझं बिल शासनाला हे केलेले की मला न देता म्हणजे त्यांनी ऑफिसला दिलेले. आणि हा म्हणतो की तू काहीच काम केलेलं नाही, तू खोटी आहे म्हणून. हा, हे याला म्हणता येईल का आपण हे खोटं आहे म्हणून?
अशा किती शाळांमध्ये आपण काम
हे 21 शाळांमध्ये काम केलेले. हा 21 शाळांच्या 21 शाळा आणि वसतिगृह असे मिळून 21 आहे. मग असं हे एका
किती रुपयाचं बिल आपल्याला?
हे माझं 13.5 लाखाचं बिल.
यातलं एक रुपये मिळाला नाही.
एक रुपया सुद्धा मला मिळालेला नाही.
याची मागणी आपण केली?
मी अनेक वेळा मागणी केली. याच्या मी मंत्रालयात अर्ज दिला, त्याच्या नंतर मला चौकशी करता अधिकारी काही आले होते, त्यांनी मला समजूत घातली की ताई नको असं करू, आम्ही साहेबांना सांगून तुझे बिलं काढतो देतो, असं इथून पुढे ते साहेब काय कुणाशी असं वागणार नाही, आदिवासींच्या याच्या सगळ्यांची सौजन्याने वागेल, सगळ्यांना कामं देतील, सगळ्यांचं व्यवस्थित करतील. परंतु त्या अधिकाऱ्यांना आम्ही भूलथापांना बळी पडलो, त्यांच्या दबावांना आम्ही घाबरलो. हा, आणि म्हटलं ठीक आहे म्हणे तुम्ही म्हणता तिथे आम्ही कोऱ्या कागदांवर सह्या घेतल्या होत्या त्यांनी माझ्या. कोऱ्या कागदावर त्यांनी आमच्या सह्या घेतल्या, नको ते अर्ज तयार केले आणि नको त्या विषय त्यांनी आमच्या तयार केले. आता आम्हाला कल्पना आहे काय की तुम्ही काय करू शकता आणि काय नाही, मीडिया काय करू शकते आणि काय नाही, या अक्षरशः आम्हाला याच्यामध्ये कुठलीही कल्पना नाही. आणि आदिवासी समाज हा लाजरा बुजरा समाज, इतर समाजाचं आणि आदिवासी समाजाचं मिळतं जुळतं होत नाही आणि त्याच्यामुळे तो भीतीने आणि याच्याने तीच मनोवृत्ती माझी सुद्धा होती, त्या याच्याने मी फार दबून दबून राहत होते. आणि याच्यात हा अधिकारी झोपेतून नाही उठला तर याची माणसं दारात.
मग त्याबाबत आपण पोलीस स्टेशनला काही तक्रार केली का?
आणि त्या पोलीस स्टेशनला मी आणि तो अर्ज घेऊन ज्यावेळेस आम्ही या प्रकल्प अधिकाऱ्याविरुद्ध तक्रार दिली त्यावेळेस त्याला सांगितलं आम्ही पोलीस स्टेशनला जाऊन की साहेब म्हणे हा माणूस माणसं पाठवतो आमच्या मागे, सकाळी झोपेतून उठली नाही तर माणसं, दुपारी म्हटलं तर माणसं, संध्याकाळी म्हटलं तरी माणसं, आम्ही काय जगायचं की नाही जगायचं? हां, पोलीस म्हटले बघू आपण काहीतरी करू त्याच्यावरती. असं करू करू म्हणता म्हणता आम्ही इतकं कंटाळून कंटाळून गेलो. शेवटी यांनी ते ठाण्यावरून पुन्हा सांगते नाशिकवरून अधिकारी बोलवले, गोड गोड बोलून माझ्या नको त्या कागदांवरती सह्या घेतल्या आणि त्याच्यावरती लिहिल्या गेलं की हिने माघार घेतली. बोला आता काय करायचं आम्ही?
आपण घेतली आहे का?
नाही नाही, ही यांनी माझ्या कागदांवरती सह्या घेतलेल्या आहेत. आता हा असा कागद दाखवला, मॅडम इथं करा सही तुम्ही. आता नाशिकवरून आलेला अधिकारी चांगला बोलतोय आपल्याशी, चांगलं हे करतोय, घ्या इथे सही करा, मी तुम्हाला काहीतरी योजना वगैरे मिळवून देतो म्हणून अशा 2-3 कागदांवर त्यांनी सह्या घेतल्या, ठाण्याच्या घेतल्या अधिकाऱ्यांनी, नाशिकच्या घेतल्या. हा, मग त्यांनी त्याच्यावर रंगवलं ना. आणि हे मी कुठं वाचत करू नाही म्हणून मला हे त्यांनी माणसं पाठवतो दमदाटी करायला. माझा एक भाऊ आजारी, त्याचं हार्टचं ऑपरेशन झाले, त्याच्या हृदयाचे गळ्यापासून खाली बेंबीपर्यंत त्याचं 2 शरीराचे भाग केलेले, त्याला घेऊन माझ्या पुढे बसतो, नाही तर याला काहीतरी करून म्हणेल माणूस की घाबरणार नाही तर काय करणार आहे मग?
काहीतरी करतो हे नक्की काय?
म्हणजे याचं वाटोळं करेल म्हणे, याला आम्ही ठेवणार नाही. हा असा पेशंट आहे तसाही पेशंट आहे.
म्हणजे मारण्याची धमकी देतात तुम्हाला?
मारण्याची मी धमकी देतो त्याला.
कोण आलं होतं?
हा, या असे तुम्हाला सांगते आता कोण कोण पाठवत होतो त्याच्याबरोबर माणसं. मेन एजंट त्यांचा रामदास निर्मळ आणि त्याच्याबरोबर अनेक लोक येतात.
रामदास निर्मळ कोण आहे, काय नक्की?
हा रामदास निर्मळ हा त्याचा एजंट.
कुठे असतो, काय करतो?
हा कुठे असतो त्याचं जुन्नरमध्ये, आपल्या खेड तालुक्यामध्ये कुठेतरी राहायला येतो. तो काय करतो हे कोणाला सांगता यायचं नाहीये, परंतु हा शासकीय कर्मचारी होता, नोकरी सोडून असाच हे करतोय. आणि त्याच्यात तो प्रबल प्रदीप देसाई हा अधिकारी त्याला भेटले. त्यांचं काय म्हणायचं ते आता टोळी तयार झाली, ही टोळी, ह्या टोळीचा एक सदस्य. आणि आज जर आपल्याला ही अशी हिंसाचार वाढवणारी ही जर गँगवार टोळी जर तयार करायची असेल तर मग आमच्यासारख्यांनी मग असंच मरावं लागेल आम्हाला. आणि स्त्रियांनी तर मग जगणंच मुश्किल.
ते तर म्हणतात की 90% लोक माझे सगळे चांगले आहेत.
90% कोणते लोक चांगले त्यांना दाखवून द्या. घरंदाज बाईंना तुम्ही बोलवा, शेतात काम करणाऱ्या आदिवासी स्त्रीला बोलवा, हा धुणं भांडी करणाऱ्या बाईंना विचारा की हा प्रकल्प अधिकारी काय चीज आहे. आज आमची शाळेवर काम करणारी बाई तुझ्या घरी चट्या भांड्यात धुवायला नेतो काय तो हरामखोर, आणि वरती म्हणतो की सगळे मला खूप मानतात. लाज वाटली पाहिजे याला, याला ना धरून याला चौकात हाणला पाहिजे, इतका नीच वृत्तीचा माणूस आहे. आज आमच्या आश्रमशाळेत काम करणाऱ्या कर्मचारी महिलेला तू तुझ्या चट्या भांड्यात धुवायला नेतो, ही लायकी का तुझी? आणि हा म्हणतो मीच मला खूप लोक मानतात. काय लोक मानतात त्याला, आणा माझ्या पुढं. हा उगाच माणूस गप, एक कसं आहे माणूस परिस्थितीने माणूस इतका खचलेला आणि गरीब वृत्तीचा असल्या कारणाने याची फायदा घेतात. याला लाज वाटली पाहिजे. आदिवासी स्त्रियांना तुम्ही असं तळतळायला लावता ते काय? आम्हाला आबरू नाही, आम्हाला इज्जत नाही, आमच्या अंगाचा वास येतोय, आमच्या कार्यालयात तुम्ही का राहता तुम्ही तिथे? मला हे दुखणं आहे आणि ही अतिशय मनापासूनची कळकळ आहे.
तुमची कळकळ लक्षात येते आमच्या, पण तुम्ही जेवढं कळकळीने बोलताय, परंतु हे ज्यावेळेस घडलं की तुमच्या शरीराचा वास येतो आणि हे जे काही वक्तव्य होतं, त्यावेळेस तुमचे जे सहकारी होते सगळे, त्या सहकाऱ्यांचे जबाब घेण्यात आले असतील ना नंतर कुठे काही, किंवा आपण तक्रारीसाठी त्यांची नाव दिली असेल ना, काही झाले का याच्यावरती काय पुढे?
हा, नाही, याच्यावरती त्यांनी काही जबाब वगैरे काही घेतलेले नाहीये, तर काही नाही, काही नाही, अजिबात नाही.
तक्रार पण घेतली नाहीये?
आम्ही कंटाळून कंटाळून, एक कसा असतो माणूस एक.
मग आपण लेखी तक्रार तशी आपण SP ऑफिसला किंवा गृहमंत्र्यांना आपण पाठवू शकतो, तसा काही प्रयत्न केला आपण?
हे काय सगळ्यांना पाठवलेले हे एवढा बंच आहे, हा अख्खा बंच तुम्हाला सांगते, गृहमंत्री आपल्या आदिवासी मंत्र्यापासून तर गृहमंत्र्यापर्यंत जे पाठवलेले सगळ्यांच्या तक्रार अर्ज आहे. पण हे असल्या हरामखोर आणि नीच वृत्तीच्या माणसाला आमच्या कार्यालयात का बसवलं हे आम्ही थोडपणे. हा, आज आम्ही वर्षभर झालं तुम्हाला कंप्लेंट देतोय, वर्षभर पाय झिजून तिथपर्यंत येतोय मंत्रालयापर्यंत. आमची लहान लहान लेकरं घेऊन मंत्रालयात उपाशी दिवसभर उपाशी बसतोय. पण आणि आमच्या प्रकल्पावर कशाला बसवलेत असे अधिकारी? हा, अरे एक कंप्लेंट द्यायला मी म्हणते वर्षभरामध्ये चांगलं काम केलं नाहीये, पण नको तेवढ्या कंप्लेंट आलेले आहेत. का जर एखादा माणूस म्हणत नाही का हा खूप चांगला माणूस आहे, काय एखाद्याने चांगली म्हणून बाईक दिली नाहीये? हा, दाखवून द्यावं त्यांनी कुठलं चांगलं काम. वर्षभरात त्याने एकही काम केल्याचा मला पुरावा दाखवून द्यावा. हा. हा. आणि हे जर तुम्ही असं जर विचारणा करताय तर दाखवून द्यावा ना. याच्या मागचा अधिकारी बळवंत गायकवाड, अहो देव माणूस तो, आणि हा हरामखोर दिला आम्हाला. का बरं त्याच्या कंप्लेंट केल्या नाही? अनेक प्रकल्प अधिकारी होऊन गेले, का त्याच्या विरुद्ध कोणी बोललं नाही? आणि याच्याच विरोधात का बोलतात ते? बरं, एक स्त्री बोलली, दोन स्त्री बोलली, तिसरी बोलली, चौथी बोलली, सगळ्याच नालायक आहेत का? हाच एकटा चांगला चांगला आहे का? याच्याच आईने याला फक्त संस्कार लावलेत का? आमच्या आईच काही हिजडे आहेत का? आम्हाला संस्कार नाही काय नाही. हा बोलतो पण तसा त्या पद्धतीने की यांना बोलणं नाही, शिस्त नाही. मग याचीच आई फक्त संस्कारी आहे का? आम्हाला हे विचारायचंय. आणि बाकीचे प्रकल्प अधिकारी काय कुठे आमच्या इथे काय काय करत होते? त्या आमची प्रगती हाच आल्यावर प्रगती होणार होती, त्याने आम्हाला काहीच दिलं नाही. आज लोक बळवंत गायकवाड सारख्या माणसाला देव माणूस म्हणून मानतात आणि याला हरामखोर म्हणतात. का म्हणतात ते? केवळ याच्या नालायक वृत्तीमुळं याने काही कुठल्या प्रकारचं काम केलेलं नाहीये, काही नाहीये. फक्त हा गोड बोलून फसवणूक करतोय, दुसरं काही हे करत नाही.
त्यांनी तर त्या एका मुलाखतीत सांगितलं की मी कामं चांगली करतोय, रात्रीच्या मुलांचे अभ्यास वर्ग चालू केले आहेत, त्याच्यानंतर शिक्षकांना पुरस्कार दिले आहेत, असे काही काही सांगतायत ना ते.
पुरस्कार दिलेले आहेत, मग वास्तविक कुणा कुणाला पुरस्कार दिले, किती पैसे घेऊन पुरस्कार दिलेले, हा पहिला मुद्दा आहे. दुसरी गोष्ट मध्ये हा खूप चांगलं काम करतो, खूप चांगलं काम करतो. गोव्याच्या आश्रमशाळेवर इयत्ता पहिलीच्या वर्गामध्ये एकही विद्यार्थी नाहीये, कशी शाळा चालते? आणि तू काय त्या शिक्षकांचा विचारपूस करतोय आणि काय तुम्ही तिथे ते मुद्दे मांडतोय? मला हे विचार, आज शाळेवरती एकही विद्यार्थी नाहीये इयत्ता पहिलीत, तू हा विषय घेतला का कधी? आणि त्या बदल्यात तुम्ही पुरस्कार वाटप करता, कसले पुरस्कार वाटप करतात? हा, आणि कशासाठी वाटप करतात ते दाखवून द्यावं त्यांनी. बरं, याचा विषय असा आहे की यांनी याच्या मर्जीतलेच लोकांना पुरस्कार दिलेले आहेत. एखाद्या प्रामाणिक काम करणाऱ्या शिक्षकाला, त्या मॅडमला त्यांनी पुरस्कार दिलेत का? का नाही दिले?
त्यांनी त्याच्या मर्जीतल्याच लोकांना हे पुरस्कार दिलेले आहेत. त्याचे खिसे गरम करणारे, त्याचं काय आता म्हणू नाही म्हणायची वेळ आहे ती. हा नीच वृत्तीचा माणूस आहे. स्त्रियांकडे पाहण्याचा ह्याचा दृष्टिकोन अतिशय नालायक आहे. आणि ह्या मॅडमनी जी कंप्लेंट दिलेली अतिशय योग्य दिलेली. हा माझ्यासारख्या महिलेला जर तो इतका हॅरेसमेंट करू शकतो तर त्याची ती कर्मचारी आहे. तिला तर तो कसाही नाचवत असेल. कंटाळली बिचारी, ती नशीब तिने आत्महत्या केली नाहीये. ती पोलिसांनी त्यांनी तिची दखल घेतली, एवढं तरी तिचं अहोभाग्य आहे. हा, आमची दखल नाही घेतली पण तिची घेतली. हा गाय इतक्या जितक्या लवकर आमच्या नजरेतून इथून निघून जाईल, बडतर्फ होईल तर खूप बरं होईल. नाही तर आता ह्या आम्ही महिला गप्प बसणार नाहीये. एक महिला झाली, दुसरी महिला झाली, आम्ही सगळ्याच महिला संघटित होऊन आता याचा काहीतरी निर्णय लावायला आम्हाला भाग पाडून हवा. शासनाला मला हीच एक विनंती आहे की लवकरात लवकर याचं आहे ना वाटोळं करून टाका.
पोटतिडकीने सगळं बोलताय, सगळ्या गोष्टी सांगताय, एवढ्या मागण्या करताय, नक्की तुमचं म्हणणं नक्की काय आहे?
आता सांगायचं म्हणजे काय, आज जवळ जवळ 8-10 महिने झाले, मुख्यमंत्री झाला, महाराष्ट्र राज्याचे हे मुख्यमंत्री, हा या आदिवासी मंत्री, हे शिंदे साहेबांना पत्र, हे रुपालीताई चाकणकर यांना महिला आयोगला पत्र, या अजितदादांना पत्र, या असे भरमसाठ पत्र व्यवहार करून आज आम्ही मंत्रालयातले जोडे झिजवलेत. 8 महिन्यापासून, 8 ते 9 महिन्यापासून, जवळजवळ हा 10 महिना चालू झालाय. आम्हाला तळतळ नाही येणार? आमच्याकडे आज वखर आले तर सुपारी मिळणं मुश्किल आहे. आज आमची घरची परिस्थिती ही अशी, आम्ही खेडेगावात राहणारे, डोंगरदऱ्यात राहणारे आदिवासी, आमच्याकडे काय उत्पन्न आहे? हा, एवढं करून आज आम्ही या मंत्रालयापर्यंत जातोय, तिथपर्यंत आमच्या हे दुःख मांडतोय, तिथे मागण्या करतोय आणि आम्हाला कोणी सहकार्यच करत नाहीये. आम्ही कंटाळलोय, कंटाळलो, अक्षरशः कंटाळलो, फाशी घ्यायची वेळ आलेली आहे आमच्यावर.
मॅडम, जर एवढे सगळं जर आपण मंत्री महोदयापासून सगळ्या डिपार्टमेंट आपण तक्रार घेतली, म्हणजे की तथ्य कोणाचं, तुमचं की अधिकाऱ्यांचं, काय नक्की?
सत्य आमची जर खोटं असतं तर आज आम्ही तिथपर्यंत का गेलो असतो? बसलो असतो ना. आज त्यांच्या धमक्यांना आणि त्यांच्या गुंडांना भिवून आज आम्ही घरात बसलेलो आहे. हा, नाही तर मंत्रालयापर्यंत आम्ही का गेलो? आम्हाला वेळ लागला होता का? बरं, आमची लहान लहान लेकरं घेऊन गेलेलो आहे. बरं, हे नुसतं त्यांनी आम्हालाच बोललं असतं तर या गोष्ट आहे. अजून महिला आहेत, आमच्या आदिवासी महिला आहेत. हा, आमची लहान लहान लेकरं तर खोटं बोलतील का? काय यांनी असं हे करावं, हॅरेसमेंट करावं? आदिवासींचा जर तुला वास येतो तर आदिवासी कार्यालयात तू काय यावा?
आपल्यावर काही महिलांनी याबाबत काही संपर्क केलाय की असं अजून कोणाबरोबर काही घडलेलं आहे किंवा कुणी समाजातील काही इतर लोक आहेत, की पुरुष आहेत, ज्यांच्यावर असं काही वक्तव्य, अशा कोणाचा संपर्क आपला झालेला आहे?
नक्कीच नक्कीच, असे हमेशा भेटायला येतात मॅडम, नुसतं तुम्हालाच बोलून राहिलेले नाही आहेत आम्हाला. पारधी समाजाची एक महिला जी अक्षरशः गरीब बिचारी, अडाणी, एकदम अडाणी.
त्या महिलेला बळवंत गायकवाड जुने प्रकल्प अधिकारी यांनी घरकुल मंजूर करून दिलं आणि ते योगायोगाने त्यांची बदली झाली. हा त्याऐवजी तो मंत्री म्हणून आपलं अधिकारी म्हणून हा नेमणूक झाला. आणि ती त्या बळवंत गायकवाडांनी मला घरकुल मंजूर करून गेलं म्हणून ती पेढे घेऊन आली. तिच्याकडे एवढा शानू शौकत करणारे हे नव्हतं, आपले साध्या पद्धतीच्या छोट्याशा बॉक्समध्ये पेढे घेऊन आली. आणि साहेब लहान लहान लेकरांना ती पारधी समाजाची गुडघ्यापर्यंत साडी, त्यांच्या ते फाटके ब्लाऊज येते. म्हणले साहेब मला घरकुल मंजूर केलं, म्हणून घरकुल म्हणून ती प्रकल्प गायकवाड साहेबांना भेटायला आली, पण गायकवाड साहेब नाही भेटले म्हणून ती ती त्यांना म्हटली काय चला तू ये नाही तर तुम्ही आमच्यासाठी देव बनवते. हा तिला म्हणला म्हणला या असले पेढे फेडे मी खात नाही, बाहेर ते काढायला शिपायला म्हणलं याला कोणी आतमध्ये आणून दिलं. अक्षरशः आमच्या समोर त्या बाईला उचकून दिली. मग हा जर हा एक कार्यालय आमचा असताना जर तो आम्हाला बाहेर काढतो याची लायकी काय आणि कशाला राहावं आमच्या कार्यालयात? हा पहिला मुद्दा आहे. लहान लहान लेकरं, अहो मी ते मुलांना सुद्धा उभा करेल, ज्या मुलांना तो घाण घाण बोलतो, ज्यांना तुमच्या अंगाचा वास येतो, ती मुलं सुद्धा सांगतील की आमच्या मॅडमला काय काय बोललेलं आहे तो प्रकल्प अधिकारी.
हा बोला तुम्ही.
मी खोटं बोलेल, अनेक खोटं बोलतील मुलं, लहान मुलं खोटं बोलतील का? मुलांना विचारा तुम्ही, जर ती बाहेर आणि कॅमेऱ्यामध्ये बघा तुम्ही, मुलं आलेत की नाही ऑफिसला. हा हा ही जवळजवळ याला 8-9 महिने होऊन गेले साहेब.
केव्हाची घटना आहे?
आम्ही त्याच्याकरता आम्ही वन वन हिंडतोय की आम्हाला कुठेतरी न्याय मिळावा. एकमेव नशिबाने आम्हाला आपलं काय म्हणतात शरददादा सोनवणेने आमचा कैवार उचलला, नाही तर कोणी सुद्धा आमचा कैवार घेत नाही. सगळ्यांना आदिवासी समाज हा पैसे कमवण्याचा एक साधन झालं एवढं. बाकी आता या मला 8-9 महिन्यामध्ये सगळ्यांकडे पुरेपूर मला जाणीव झालेली आहे, जाऊन जाऊन जाणीव झाली.
आमच्या माध्यमातून तुम्ही काय सांगू?
तुमच्या माध्यमातून आज सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की हा आलेला अधिकारी, याच्या मागे कितीतरी अधिकारी होते, कोणी सुद्धा त्यांच्या विरुद्ध तक्रार करू किंवा काही म्हटलं नाही. आज गायकवाड साहेबांना देव मानतात, यालाच का राक्षस म्हणतात? याची कुठेतरी शासनाने नोंद घ्यावी ना, असला अधिकारी ताबडतोब आमच्या कार्यालयातून हाकलून द्यावा, ही मला कळून सगळ्यांना विनंती आहे. आणि हुईके साहेबांनी अजूनपर्यंत त्याचा कैवार उचलला नाही तर आता घे बाबा, आमच्या मागे उभा राहा, याची हकालपट्टी कर, हेच आमचं मागणं आहे आणि हीच आमची मुळात कळकळ, कुठेतरी आम्हाला न्याय मिळावा.
याबाबत आम्ही घोडेगाव प्रकल्प कार्यालयाचे प्रकल्प अधिकारी प्रदीप देसाई यांच्याबरोबर फोनवरती संपर्क साधला असता सविता मते यांनी या अगोदर पोलीस स्टेशनमध्ये आमच्याकडे लेखी माफी मागितलेली आहे असं सांगितलं आहे आणि जर यदाकदाचित त्यावरही त्या काही अजून बोलणार असतील, मला त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा लागेल असं वक्तव्य त्यांनी केलं आहे. निश्चितच या बातमीनंतर आम्ही पुन्हा एकदा प्रकल्प अधिकारी प्रदीप देसाई यांना भेटणार आहोत, त्यांचंही मत काय आहे हे याबाबत जाणून घेणार आहोत. Bureau report, Vaarta Vishva.